भारतीय महिला संघाचा वर्ल्ड कप विजय, संघर्षातून शिखरापर्यंत. मित्रांनो, आज आपण एका ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार आहोत. भारतीय महिला क्रिकेट संघाने वर्ल्ड कप जिंकून संपूर्ण जगात भारताचा तिरंगा अभिमानाने फडकवला आहे. हा फक्त एक विजय नाही, हा आहे हजारो स्वप्नांचा, अश्रूंनी भिजलेल्या मेहनतीचा आणि अपार संघर्षाच्या पराकाष्ठेचा परिणाम. महिला क्रिकेटला आज जसं मान सन्मान मिळतोय तसं नेहमी मिळालं नाही. एक काळ असा होता की संघासाठी सुविधा नव्हत्या, योग्य मैदान नव्हतं, प्रॅक्टिससाठी पैसे नव्हते, कधी कधी कुटुंबाच्या विरोधालाही सामोरं जावं लागलं होतं खेळाडूंना. प्रेक्षक नव्हते, स्पॉन्सर्स नव्हते, मीडिया कव्हरेजही नव्हती. पण स्वप्न मोठं आणि जिद्द प्रचंड असेल तर परिस्थिती बदलत असते. त्यांनी खेळ सोडला नाही, सामना सोडला नाही आणि शेवटी जग जिंकलं. आज या मुलींनी सिद्ध केलं की टॅलेंट जेंडर पाहून येत नाही, ते मेहनत, घाम आणि कष्ट पाहून चमकतं. आज त्या फक्त महिला खेळाडू नाहीत, त्या भारताच्या शूरवीर योद्ध्या आहेत. आपण त्यांच्याकडून काय शिकलो? स्वप्न मोठं ठेवा. कोणी हसेल, कोणी थांबवेल, पण तुम्ही थांबू नका. शिस्त आणि सातत्य यामुळे यश मिळतं. रोजची प्रॅक्टिस, रोजचा संघर्षच एक दिवस ट्रॉफीत बदलतो. तुमचे प्रयत्नच तुमचा आवाज बनतात. लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्ही काय करता हे महत्वाचं. टीमवर्कची ताकद, एकजूट, परस्परावरील विश्वास आणि एकाच ध्येयासाठी लढणं शिकवा. पहिल्या चुका पुढच्या विजयाची तयारी असते, लक्षात ठेवा. पराभव झाला तरी हार नाही, तो पुढच्या जिंकण्याचा पाया असतो. मुलींनो आणि मुलांनो, या संघाने देशाला दाखवून दिलं की काहीही अशक्य नाही. तुम्ही शेतातून याल, छोट्या गावातून याल, सामान्य घरातून याल, पण तुमची मेहनत तुम्हाला जगाच्या शिखरावरती घेऊन जाऊ शकते. भारताच्या या शूर मुलींनी आज जगाला एक गोष्ट शिकवली आहे: Dreams do not require permission, they require dedication.